नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज माझं लुक तुमका वेगळं दिसतलो, कारण मी सगळा केस काढून टाकलोय आणि माझं लुक जरा वेगळं झालो, त्याच्यामुळे आज तुमका मी वेगळं दिसतलो या व्हिडिओमध्ये. तर आता मी जाते आमच्या परबवाडीत आणि तुमका मी नेऊन दाखवणार असं आहे की अळी वगैरे कसे घालतात भाज्यांचे वगैरे आणि त्यांचे वेली वगैरे कसे काय चढवल्याने येते. तर जाऊया आमच्या परबवाडीत आणि बघूया. पावसाळ्यात सध्या मोसम चालू आहे आणि पावसाळ्यात हे भाजी वगैरे घातले जातात. चला तर मग तुमका दाखवते पावसातले अळीचे भाजी वगैरे कसे घालतात आणि कसे काय येतात ते.
तर मंडळी मी आता येईल आमच्या परबवाडीत आणि परबवाडीत तुमका मी दाखवणार असे की भाजी वगैरे कसे काय घातलेले असत. आणि सध्या पावसाळा चालू आहे, तुम्ही बघू शकता हे असे भाज्या वगैरे समोर. तर घरा बघू शकता सुंदर असे कौलारू. तर नेते तुमका मी कसे कसे भाजी वगैरे अळी वगैरे घातलेली आहेत ना ते तुमका मी या व्हिडिओमध्ये दाखवणार असे थोडक्यात. तर फिरता फिरता आम्ही इलो गणपतीच्या शाळेत आणि तेव्हाच आमका बघूक गावले ही अशी भाज्यांची अळी केलेली. आणि समोर बघू शकता सुंदर असा कौलारवर पाऊस भरलो आहे बघा. आणि ह्या तुमका सगळं वातावरण बघून नक्कीच गावची आठवण येतेली. हे बघू शकतास मातीची भिंत इकडे आणि समोर बघू शकतास खायात ही वसरी. तर हे बघू शकता ह्यो असा गोटो इकडे आणि गोट्यात गाई वगैरे हा. तर म्हणजे तुमका दाखवतोय सकाळची जेमतेम आता नऊ साडेनऊ वाजत इले होत आणि इकडे सगळी शेती आहे या साईडला. आणि जो कौलासून एकदम धूर येता म्हणजे सकाळीच चूल पेटवतात ना तो धूर बघू अप्रतिम असं वाटतं, तो तो मी तुमका दाखवतोय. तर म्हणजे आता इकडून समोर बघू शकता तो बघा ह्यो चुलीसून धूर येता ना अप्रतिम वाटतं बघू. आणि तिकडे बघू शकता कोंबडी वगैरे फिरतात. आ तर मंडळी घर बघू शकता आणि बघा आता कोंबडो जरा आरावलो तुमका असं वाटतं गावचं सकाळचं वातावरण. हो बघू शकतास कोंबडो कोंबडो पळता. तर मंडळी कोंबडो वगैरे बघलास आणि ह्यो एका म्हणतस आडो म्हणजे कुंपण. आणि या साईडला असा ह्या गवताचा उडी आहे इकडे. आणि समोर माझ्या इकडे आता बघू शकतस असा सुंदर असा कौलार घर, सायकल वगैरे बघू शकतस. आणि इकडे हा गणपती शाळा, इकडे गणपती वगैरे बनवतात या साईडला.
तर आता मी तुमका दाखवते भाजीची अळी कुठे घातलेली आहेत. आणि समोर माझ्या बघू शकतास, अं, ह्या गवताचा उडिया. तर इकडे असं ही पडवळीची भाजी ही बघू शकतास इकडे. आणि इकडे अशी वेल चढवलेली आहे याच्यावर. का आला तर म्हणजे आता माझ्या समोर बघू शकता, समोर तुमका मी दाखवते. इकडे असं, अ, भेंडीची भाजी आहे आणि इकडे वालीचे वेल वगैरे इकडे चढवलेले आहेत या साईडला. तर हे जे तुमका दिसतात ना इकडे, अ, बांबू वगैरे लावलेले आहेत आणि दोर वगैरे बा-, बांधलेले बघू शकतास तुम्ही. तर हे इकडून तुमका मी दाखवतोय. हे जे तुमका वेली दिसतात ना, ही असा, अ, वालीची भाजी इकडे वेली चढवलेली होते. आणि तिकडे असा भेंडी, तर याच्यामध्ये मिक्स भाजी असत, लाल भाजी पण तुम्ही बघू शकता इकडे. आणि या भाजीच्या समोर एक सुंदर एक कौलर घर बघा अप्रतिम असा. आणि इकडे असा परबळीतला श्री महापुरुष मंदिर. आणि मी आता इला इकडून फिरत फिरत, तर आता मी तुमका इकडून दाखवतोय की भेंडीची भाजीची रोपा वगैरे कशी का वाढतात आणि वाढली आहेत बघा, भाजी वाढली. ही असं ही भेंडीची पानं असत, ही भाजी असं भेंडीची. तर आम्ही मंडळी इलेलो, अ, गणपतीचो साचा नग म्हणजे स-, मानेचो जरा साचा होतो तो जरा नव किल्लेलो, तो बघू शकतास. तर आता ह्यो आम्ही आता घेऊन जातलो. आणि इकडे बघू शकता आजूबाजू, अ, शेतीचा सगळी पूर्ण झाली आता. तर थोडक्यात तुमका मी दाखवले खयची खयची भाजी आहे ती, तर एकदा पुन्हा एकदा दाखवते. आणि कोणाकोणाकडे अशी अजून भाजीची अळी वगैरे करतात ती माका नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. तर मी तुमका थोडक्यात एक वातावरण दाखवण्याचा एक प्रयत्न केलाय सकाळीच. तर मंडळी हे व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त एकदम थोडक्यात केलं व्हिडिओ, कारण आता आमका जायचा घराक. तर पाऊस पण भरला माझ्यासमोर बघा. तर आता आम्ही घराक जातो. तर एका गणपतीची सण जोडूची आहे, तर ती मी तुमका शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवणार असं कशी काय जोडणार असं वगैरे. आणि तुमका नक्कीच बघूक गावतलो. सध्या गणपतीचं काम जोरात चालू झालं, तर मी तर तुमका मी दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत असेच सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ नक्की बघत राहा आमचे. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअर करा. आणि कोणाकोणाकडे अशी, अ, भाज्यांची अळी वगैरे करतात, अ, ती पण नक्का नक्की कमेंटमध्ये सांगा माका. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.